खूप छान अशी ओल्या हरभऱ्याच्या पानाची भाजी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि थंडीच्या दिवसात म्हणलं तर ही खूपच पौष्टिक आहे भाजी. तर इथे तुम्ही वाळलेली पण पानाची भाजी असते, तर इथं ओल्या हे ओल्या पानाची भाजी ना खायला एकदम खूप छान लागते आणि खायला मस्त लागते भाकरीसोबत. तर तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं काय केलेलं आहे, मी थोडीशी अशी धुवून घेतलेली आहे. इथं जास्त पण धुवून घेतलेली नाही, कारण का इथं आंब आंबट जो पण असतो ना ते ह्या भाजीमध्ये थोडासा राहिला पाहिजे, म्हणून थोडीशी अशी ह्याला धुवून काढलेली आहे. तर आपल्याला भाजीसाठी थोडीशी मिरची टेचून घ्यायची आहे. तर इथं मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवीगार अशी ही मिरची घेतलेली आहे आणि तिखट पण आहे जरा. भाजीला म्हणले की तिखटच हिरवी पाहिजे मिरची पाहिजे. आणि थोडासा लसूण घेतलेला आहे, लसूण पण थोडा जास्त घेतलेला आहे. तर आपण एका ग्लासमध्ये असं हे टाकून घेऊया आणि ह्या मिरच्या पण असे तुकडे करून त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व मिरच्या त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिरची आपली पटकन अशी बारीक होते. तर त्याला आपण बारीक करून घेणार आहोत, असं टेचून घ्यायचं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण बारीक हे टेचून घेतलेलं आहे. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, कढई पण आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. तर आता इथं तेल तापलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण जी मिरची टेचून घेतलेली आहे ना ती ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं. तर हे लालसर होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली मिरची छान अशी लालसर होईपर्यंत परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण ही भाजी टाकून घेणार आहोत. तर गॅस हा मध्यम ठेवायचा आणि सर्व अशी भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर आता ह्याला सर्व आपण भाजी टाकून घेतलेली आहे. आता ह्याला चांगलं असं हलवून घ्यायचं. तर थोडंसं खालचं वरी वरचं खाली असं करून घ्यायचं आणि गॅस मध्यमच ठेवायचा. तर ह्याच्यात जे पाणी राहिलेलं असतं ना ते आपोआप आटतं आणि भाजी व्यवस्थित अशी खाली जाते. तर इथं बघू शकता मी मोठा गॅस ठेवून व्यवस्थित अशी हलवून घेतलेली आहे. तर हलवल्यानंतर बघा ही किती अशी बारीक पण झालेली आहे. आपली कढईभर अशी भाजी झालेली ही कमी होत आहे. तर इथं बघा आणखी अजून आपण हलवणार आहोत, म्हणजे व्यवस्थित अशी वाफेवर शिजून निघते. तर आता इथं बघा पाणी आता सर्व असं आपल्या भाजीतलं आटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया थोडंसं. तर शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर खूप छान अशी चव येते. इथं थोडंसं टाकून घ्यायचं आणि परत आणखी एकदा ह्याला हलवून घ्यायचं. तर गॅस हा थोडासा मी मोठाच ठेवलेला आहे, म्हणजे जरी थोडं ह्याच्यामध्ये पाणी असेल ना तर ते ह्याच्यामधलं आटून जातं. तर हे बघा मिक्स केल्यावरती आता ही भाजी छान अशी शिजायला लागलेली आहे. तर इथं बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी वास पण सुटलेला आहे या भाजीचा आणि ते वासानंच असं वाटतं की भाजी अशी कधी खायला बसावं. तरी गरमागरम भाकरीसोबत आणि ज्वारीच्या भाकरीसोबत आणि बाजरीच्या भाकरीसोबत तर एवढी भारी लागते ना, तर तुम्ही ही भा-, भाजी अशी करून बघा. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ही भाजी कशी वाटली ती. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.